अ, नमस्कार मित्र, मी नवनाथ तोरसकर आपल्या यूट्यूब चॅनल परत स्वागत करतो. अ, आज आपण आलोत कोकी आज आपण आलोत कोकिसरे पवारवाडीमध्ये एक अ, खोतां.
कळीच पूर्वीतली बघू शकता. पूर्वी अशा प्रकारे कड्या होत्या, वरती लावायचं, त्या लॉक करायची पद्धत होती. खुंट्या पूर्वी दरवाजा लावण्यासाठी, सामान अडकवण्यासाठी खुंट्या लावल्या आहेत.
माती चेंज झालं.
काळानुरूप बदल, कारण काय त्यावेळी गरजेचं होतं. इलेक्ट्रिक त्यावेळी लाईट नव्हती असणार ना.
लाईट तेव्हा वायर फिटिंग होती नुसती.
हां, कारण लाकडी बार वगैरे बघायला त्या काळातले दिसत आहेत. हे तुम्ही काय बदल हो मातीच्या भिंती.
सगळं हे वरचं काहीच नाही स्ट्रक्चर, फक्त हे किचन हे सुद्धा मातीचीच भिंत आहे, फक्त प्लास्टर केलेली आहे.
हां, किचन वगैरे आता हा काळानुरूप बदलत गेलात तुम्ही, बरोबर.
हे हे त्या काळात ना खोबरं किसायचं बघ,
हम्म. त्या काळाचं लोखंड बघा अजून आहे तसं आहे. माती म्हणजे मी म्हणतो त्यावेळी फक्त माती, मातीवर आणि काय मिक्स करायचे.
नुसती माती नाही, नाचण्याची आंबील, चुना चुना म्हणजे जे आज आपले जुने किल्ले बांधलेले आहेत ना शिवाजींच्या काळात, ती शिंपल्याची पावडर करून आणि चुना घालून त्याच्यातले जे आंबील घालून नाचण्याची बांधकाम केलेलं असायचं.
हां, त्यामुळे तो एक संघपणा यायचा. हां हां, त्या त्याच्या बा हां. हम्म. मग साधारणपणे.
माझघर म्हणायचं. आणि माझघराची कमालाची उंची पण तेवढीच आहे. असं नाही की माझघरमधलं बाबा चला माणूस वाकून येऊ शकतो, बरोबर त्या एक माणूस उभा राहू शकतो एवढ्या वरत्या उंची उंची जास्त उंचीपेक्षा आहे.
हे पूर्वीचे आमच्या खोतांच्या बायका जाताना त्यांना डोलीतनं नेण्याचा प्रवासाला पूर्वी पायी पाय वाट असायची ना, गगनबावड्यापर्यंत चालत जावं लागायचं.
हां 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 हम्म
तर मग ही डोली आहे, ह्याच्यात ती
न्यायची.
न्यायची. हे इकडे आता पुढे हळूहळू वाकून वाकूनच आहे सगळं.
या खोली
ही खोली
पूर्ण मातीच्या भिंती आहेत आणि वरती लाकडी बार आहेत.
पूर्ण मातीच्या भिंती आहे.
हो. आता वरती त्यावेळी का
ह्या खिडकीत जर उभा राहिला साधारण तर तुला ही भिंतीची ही कळेल.
हां नाही रुंदी कळते ना, हे खिडकीवर रुंदी कळते ना, हे अंदाज येतो की रुंदी एवढी होती. पण मी काय म्हणतो, वरचं छताचं काम आहे तुम्ही अलीकडे करून घेतलं असेल, कारण त्यावेळी हा कारण त्यावेळी नळे असतील ना, कारण त्यावेळी नळ्याचं युग होतं म्हणून त्यावेळी नळे असतील, कौलं आता बसवली असतील.
फक्त रिपेअर केले. हा नळे होते, कौलाने वासे फक्त ते खराब झालेले पावसामुळे ते बदललेले.
हां हां
हा हॅलो,
आता या घराची डागडुजी ठेवणंच अवघड आहे आत्ताच्या पिढीला.
चालू आहे झाले जमले सगळे.
हो. आणि आपण उभे होते फळे आहेत, फळ्यावरती आपण उभे आहोत, म्हणजे माळा केला तर फळ्यावरती गेलेला आहे.
फळ्याच आहे. हम्म. होय.
पूर्ण लाकडी बांधकाम आहे.
हो चालेल, वरतीच बसायचं.
हा हे बघा
ओके,
ते लावायचं
पूर्ण ला आणि जुनं लाकूड आहे की अजून टिकून आहे म्हणायचं.
दोन लावून टाक. इकडे कोणी आहे?
ही गॅलरीची सोय केली होती. हे दरवाजे आपण बंद करू शकतो, लाकडी दरवाजे केले आहेत गॅलरीला.
तिथे कैरी पिक्चर झाला ना, कैरी पिक्चरचं शूटिंग घेतलं इथं.
हां, मराठी कैरी पिक्चर शूटिंग झाली ते ऑलरेडी.
हो त्या
आणि जुनी आता घर म्हणा चिकन हे महत्त्वाचं आहे ना मातीच्या.
तिथून पाऊस पडलेला दाखवला होता.
हम्म.
काय ते
आपण पाहू शकतो खाली फळ्या आहेत, लाकडी फळ्या.
बबन, ह्या वस्तू दगडी आहे.
हा
ह्या वस्तू दगडी आहे.
तो काही आतमध्ये आहे.
हम्म. इकडे इकडे बबन, ह्या वस्तू सगळ्या दगडी आहे. मग हे पूर्वीची शेर पाहिली मी, हे दगडी आहे.
हम्म अवजार, पूर्वी शेती अवजार ही.
हे बघ दगडी आहे ती.
हा दगडी.
हम्म, दगडी आहेत.
बाबू एंट्री आली होता.
माझी कधी आहे
खाली.
दाखवा नाही रे,
हम्म.
हेच ना उतरून जागा आहे.
बॅग कुंडीला लावले बघ.
नाही, शूटिंग शूटिंग करून घेतले जरा.
नाही, जा बघ जा. मग दाखवूया परत.
अ, नमस्कार अ, प्रभू साहेब. अ, आज मी कासाड्यातला मुद्दा मला असं कळलं की इथे एक अ, कोकिसरे पवारवाडी इथे जुना दीड दोनशे वर्षापूर्वीची ज्याला इतिहास आहे की अजूनही ती वस वास्तू आहे, इतिहास ती आहे, तिथला वाडा बघायला मुद्दाम आलो आहोत. तर अ, प्रेक्षकांना काय सांगाल या वास्तूबद्दल किंवा अ, तुमच्याबद्दल? तुमच्या पिढीकडे चौथी पिढी म्हणाल तुम्ही मगाशी, चौथी पिढी या ठिकाणी आज अ, आहे, तर काय वास्तू सांगाल आपण?
ही वास्तू साधारण दोनशे वर्षापूर्वी आत्ताच्या सध्याच्या स्थितीत माझ्या खापर पणजोबांनी उभारली होती. त्यावेळी आमच्याकडे सात गावांची खोतकी होती आणि हा खोतांचा वाडा म्हणून या ठिकाणी त्यावेळी बांधला गेला होता.
हं. हं.
या खोतांच्या वाड्यामधून जे पूर्वीच्या काळी बारा बलुतेदारीनुसार जे वसूल वसूल केला जायचा आणि तो इथं वसूल केला जायचा.
हं.
त्याचबरोबर या ठिकाणी पूर्वी तालुक्याचं पोस्ट ऑफिस हे सुद्धा यावरती तुम्ही मगाशी जो माळा बघितला त्या माळ्यावर इथं पोस्ट ऑफिस होतं.
हां, म्हणजे वैभववाडी तालुका त्यावेळी
वैभववाडी तालुक्याची निर्मिती होण्यापूर्वीचं जे पोस्ट होतं ते इथं होतं.
होण्यापूर्वी. हां हां
त्यावेळच्या तार वगैरे यायच्या ते त्यावेळचे तारखांब वगैरे ह्या वास्तूमध्ये आले होते.
हां
स्पेशली हा वाडा राहिला शिल्लक हा या गावातील सर्व ग्रामस्थांमुळे, कारण गांधी हत्येच्या वेळी हा वाडा जाळण्यासाठी आजू तालुक्यातील काही लोक आले होते, पण आमच्या गावातील सर्व ग्रामस्थ या वाड्याभोवती उभे राहून की आमच्या गावातील ब्राह्मणांची घरं जी आहेत त्यांचं काय करायचं ते आम्ही ठरवू, आणि त्यांनी हा वाडा वाचवला.
हं. हां हं. हं. त्यांनी विरोध केला. हां. हं.
त्यामुळेच आज तुम्हाला ही दोनशे ते अडीचशे वर्षाची जी वास्तू आहे ही आज बघायला मिळते.
हं. हं.
ह्या वास्तूचा विशेष म्हणजे ही वास्तू पूर्णपणे मातीची आहे आणि एक एक भिंत बघाल तर भिंतीची मातीच्या भिंतीची रुंदी ही चार ते साडेचार फूट रुंदीची भिंत आहे प्रत्येक.
हां.
या भिंतीवरती एक माणूस आरामात झोपू शकतो एवढ्या रुंदीच्या ह्या भिंती आहेत.
हं.
आणि पूर्वीच्या काळी बांधकाम करत असताना माती नुसतं मातीचं काम न करता वास मजबूती यावी यासाठी नाचण्याची आंबील ह्या बांधकामात वापरली जायची आणि तशा प्रकारची ही वास्तू उभी आहे. आजही या वास्तूची माती कुठेही अशी पडलेली किंवा हे झालेलं मातीत एकसंघपणा बघायला मिळतो.
एक संकल्पना माझीच बघायला मिळतो आपल्याला. हां,
त्याचप्रमाणे ही लाकडं जी आहे ही पूर्वीच्या कारागिरांची कमाल आहे, कारण त्यांनी हाती पूर्वी अशा मशिनरी कोणत्याही नव्हत्या,
अत्याधुनिक मत्स्य, बरोबर, कारण
तर त्या लोकांनी त्या मशिनरीने हातानं चिरून एक एक अखंड झाड जवळजवळ ते कापून ते घातलेलं आहे.
हं. तर
आता ही आमची चौथी पिढी या वास्तूचा आहे या प्रकारात जतन करण्याचा प्रयत्न करते.
नाही, खरोखर मेसेज आम्ही देत असतो या व्हिडिओमध्ये, ते लोकांना सांगणार आहोत की तुम्ही या बघा आणि आजूबाजूला आपल्या गावात जर अशी घरं असतील तर आम्हाला नक्कीच माहिती द्या. धन्यवाद आपल्याला बहुमूल्य वेळ दिल्याबद्दल प्रभूसाहेब, धन्यवाद.
धन्यवाद.
चला.